सर्वांनी दाखवलेला विश्वास आणि आमदार डॉक्टर विनय कोरे यांच्या माध्यमातून मिळालेल्या संधीचं सोनं करून शाहूवाडी तालुक्यातील शेतकरी संघाला वैभव प्राप्त करून देणार असल्याचे प्रतिपादन राजर्षी शाहू शेतकरी विकास आघाडीचे विजयी उमेदवार सुभाष जामदार यांनी केले आहे. जामदार हे नुकत्याच झालेल्या शेतकरी सहकारी संघाच्या निवडणुकीत विजयी झाले आहेत. नेत्यांच्या विश्वासाला साजेल असे काम करण्याची ग्वाही त्यांनी BPNशी बोलताना दिली आहे.
शेतकरी संघाच्या काल झालेल्या निवडणुकीमध्ये निकालामध्ये Kolhapur जिल्ह्यातल्या तमाम सभासदांनी आमच्या शेतकरी विकास आघाडीवर विश्वास ठेवून भरघोस मतांनी आम्हाला विजयी केलेला आहे. आणि या विजयामध्ये शाहूवाडी तालुक्यामध्ये खऱ्या अर्थानं जर बघितलं तर यात सावकार साहेबांचा वाटा मला तिकीट देण्यापासून ते निवडून आणण्यापर्यंतचा आहे. आणि मला अभिमान वाटतो की ह्या ग्रामीण भागात, शाहूवाडी ग्रामीण भागात मतदान कमी असताना सावकार साहेबांनी माझे विश्वास टाकून मला उमेदवारी दिली आणि त्या उमेदवाराचा मी प्रामाणिकपणे ह्या संघासाठी काम करील, शेतकऱ्यांसाठी काम करील. संघ ऊर्जेचा आणण्याचा मी जास्तीत जास्त आम्ही सर्व संचालक मंडळाच्या वतीने प्रयत्न करीन. आणि हा बैल कालच्या टीका टिप्पणीमध्ये आलं की बैल संचालक मंडळ बळ बसवणार का, पण हा बैल हा थेरगाव तालुका शाहूवाडी तालुक्यातला असल्यानं तो बैल स्पर्धेत उतरणार, तो काय बसवणार नाही आम्ही.
BPNसाठी शाहूवाडीहून रमेश डोंगरे.